रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचे नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय बघा पिठलं भात एकत्र. तर भातावरती पिठलं कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. आणि तो खायचं कसं, असं मस्तपैकी इकडून थोडंसं भात, इकडून थोडंसं पिठलं घेऊन छान असं खाल्लं जातं. तर खूप छान असं मस्तपैकी पिठलं भात आपल्याला तयार आहे. आणि त्याच्यासोबत आहे थोडीशी मिक्स भाजी आणि बाजरीची भाकर आणि शेंगदाण्याची चटणी. याच्यासोबत तुम्ही पापडसुद्धा घेऊ शकता. खूप छान असं. आपण पण आज पिठलं कसं बनवायचं ते आज आपण बघूया. तर चला चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवतोय भातावरचं पिठलं. तर भातावरचं पिठलं म्हटल्यानंतर आधी आपल्याला भात घालून घ्यायचं आहे. इथे मी पातेलं गरम करायला ठेवलं. एक तांब्या पाणी घ्यायचं आहे, पाणी घालून घ्यायचं आहे. तांदूळ स्वच्छ करून घेतलेले. तांदूळ कोणत्या क्वालिटीचे घेतले तरी काही हरकत नाही, हलके घ्या, भारी घ्या. तर इथं आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी घ्यायची, थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आता पाण्याला छान अशी उकळी घेऊया. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आपण तांदूळ पण धुवून घेतलेले, एक वाटी तांदूळ घेतलेले. भात जर तुम्हाला जास्त करायचं असेल तर तुम्ही तांदूळ जास्त घ्यायचे. तर मी ते एक वाटी तांदूळ घेतलेले. पाण्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे, उकळते भात शिजवून घ्यायचा. स्टार्टिंगला पहिली एक उकळी मोठ्या गॅसवर घ्यायची आणि गॅस कमी करून उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा. इथं पाण्याला छान अशी उकळी आली, झाकण ठेवून देऊया, म्हणजे भाताला छान अशी उकळी आली. तर आता आपल्याला इथं 5 मिनटं झाकण ठेवायचे फुल गॅसवर. तिथं अर्धवट भात शिजत आलेला आहे, झाकण काढून घेऊया. तर बघा कसं अर्धवट भात शिजलेलं आहे. घ्यायचं आपल्याला 1 चमचा दही, 3 चमचे बेसन मिक्स करून घेऊ. मीठ घालूया थोडं, तेल घालून घ्यायचं थोडं. इथे थोडं पाणी घातलं, मिक्स करून घ्यायचं. थोडीशी हळद, हिंग, अजून थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. छान असं पिठल्याचं बॅटर तयार आहे. भातावरती घालून घ्यायचे. 2 मिनिटं झाकण ठेवून द्यायचे. इकडे आपल्याला हे 2 मिनिटात होतं तोपर्यंत आपण फोडणी तयार करून घ्यायची. इकडे तेल छान असं गरम झालेलं आहे. जिरे मोहरी घालून घेऊया, हिरवी मिरची, लसूण, अशी कढीपत्त्याचे पानं बारीक कट केलेले आहे, हिंग थोडंसं, हिरवी कोथिंबीर थोडीशी. छान असा तडका तयार आहे. इकडे 2 मिनटं झालेले आहे. बघा भातावरती घालून घ्यायचं आहे. तर बघा किती छान असं मस्तपैकी आपल्याला पिठलं भात तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया.
त्याच्यावरती आपण पुन्हा 2 मिनटं झाकण ठेवूया. तर इथं आपल्याला पिठलं भात तयार आहे. तर बघा किती छान असं मस्तपैकी झालेलं आहे. तर आता आपण काढून बघूया थोडंसं. तर बघा किती छान दिसतं बघा, इथं पण आणि इकडं पण. भाताची रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटू एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल.